एवढे खेळाडू आणि एवढ्या मॅचेस खेळवणे 3 दिवसात शक्य नव्हतं, पण ते शक्य करून दाखवलं ते रुपेश दादांनी.
ओके.
सत्कार करतो, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे. धन्यवाद सर, आपण इथे आला.
मुंबादेवीचे आमचे विधानसभा संघटक रुपेश पाटील व त्यांच्या पत्नी प्रिया पाटील, ज्या उपविभाग प्रमुख आहेत महिलांचे, यांनी सुंदर असं भव्य दिव्य क्रिकेटचं आयोजन केलं. अगदी लहान मुलांपासून ते 45च्या वरती पर्यंत सर्वांना, जे क्रिकेटप्रेमी आहेत त्या सगळ्यांना आज जवळजवळ 3 दिवस झाले इथे क्रिकेट स्पर्धा जी आयोजित केली आहे ती अगदी मला असं वाटतं इथे IPLच आहे जणू काय. त्यामुळे आज मला वाटतं मी शेवटच्या दिवशी आज मी इकडे आलेली आहे, पण सगळ्यांना पारितोषिक वितरण केलं आणि जो जल्लोष बघितला आणि इथे मुंबई नॅशनलमध्ये सुद्धा सिलेक्ट झालेल्या मुली आज इकडे मला पाहायला मिळाल्या. आणि रुपेश, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्ही खूप सुंदर या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे आमच्या शिंदे साहेबांनी, आमचे माननीय उपमुख्यमंत्री आणि सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना काढली आणि त्याचं पहिलं चषक तुम्ही आयोजित केलं आहे, त्यामुळे तुमचं मनापासून मी धन्यवाद करते. असंच तुम्ही पक्षाचं कार्य अनेक असे वेगवेगळे उपक्रम करून राबवत जा ही अपेक्षा ठेवते. आणि सगळ्यांना आलेले जे जेवढे उपस्थित इकडे रसिक वर्ग आहेत त्यांचेही आभार मानते. आणि असाच दरवर्षी तुम्ही छान भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धाचं आयोजन करावं आणि इकडच्या जे जे काय आहेत रसिक क्रिकेटप्रेमी, ज्यांना आउटडोअर गेम्स सध्याला संपत आलेत, त्या आउटडोअर्स गेम खेळता येतील हीच तुमच्याकडनं अपेक्षा ठेवते. जय महाराष्ट्र.
खरं तर ही जी क्रिकेटची स्पर्धा आहे खूप भव्य दिव्य नावाप्रमाणेच आहे आणि खरं तर मी या दोघांचे आभार मानेन, रुपेश दादा आणि प्रियाताई, कारण तुम्ही मी पहिल्या दिवशीही होते आणि आज शेवटचा दिवस आहे, मी आजच्या दिवशीही आहे. ज्या मुली आहेत आमच्या विभागातल्या कोणाला काहीच येत नव्हतं, इवन लग्न झालेल्या बायका आहेत, कोणाला काहीच नव्हतं येत आणि 1.5-2 महिने प्रॅक्टिस करून घेतली ह्यांनी. आणि आज जे काय मी क्रिकेटर्स बघते आणि प्लस 8 मुली मुंबई इंडियन्स या टीममध्ये सिलेक्ट झाल्या आहेत अंडर 19साठी. बऱ्याच नॅशनल्स खेळत आहेत, इंटरनॅशनल्स खेळत आहेत. मला खरंच खूप छान वाटतंय. काल मी पहिल्या दिवशी जेव्हा आले, मी मुलींचं गेम बघितलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण हा जो ग्राउंड आहे इथे कोणाची हिंमत नाही झाली कधी खेळायची आणि आज तिथे मुली खेळत आहेत. खरंच खूप प्राऊड फील होत आहे मला. आणि फक्त क्रिकेट नाही तर रुपेश दादा प्रत्येक कार्यक्रम तितक्याच भव्य दिव्य अशा पद्धतीने ठेवतो. So thank you so much. की फोनमधले खेळ किंवा म्हणजे फक्त फोनमध्येच अख्खं जग नाही आहे, तर तुम्ही बाहेर जा, मैदानी खेळ खेळा. आणि मी तर खरंच सांगेन की तुम्ही नक्की स्पोर्ट्स खेळा, काहीतरी स्पोर्ट्स असलंच पाहिजे, फिजिकल ॲक्टिव्हिटी असलीच पाहिजे आणि या मुलींकडून, या मुलांकडून शिकलंच पाहिजे तुम्ही. Thank you.
सर्वप्रथम मी या उत्कृष्ट आयोजनाबद्दल शिवसेनेचे आमचे विधानसभेचे विभाग संघटक सन्माननीय रुपेश पाटील यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. रुपेश फाउंडेशनच्या प्रिया पाटीलची सुद्धा त्यांना दमदार साथ आहे आणि गेले 5 वर्ष सतत या विभागामध्ये एक चांगल्या प्रकारची क्रिकेटची टुर्नामेंट आयोजित करणारे आमचे संघटक, गेल्या वर्षी मी उपस्थित होतो. दरवर्षी जल्लोष वाढत चालला आहे. गेल्या वर्षी संध्याकाळी कार्यक्रम संपला होता, पण याला 11 वाजले तरी कार्यक्रम सुरू आहे, म्हणजे संपायला आता येतो आहे. अशा वेळेला जेव्हा आपण लिहितो भव्य दिव्य, त्या खऱ्या अर्थाने भव्य दिव्य आहे, पोकळ काय नाही. त्यामुळे मी त्यांचं खास अभिनंदन करतो. आणि दुसरं विशेष म्हणजे फक्त हा क्रिकेटचे सामनेच नाही, तर गेले 2.5 वर्ष शिवसेनेचे आपले सन्मान्य शिंदे साहेबांचं नेतृत्वाखाली आम्ही जेव्हापासनं काम करतो तेव्हापासनं रुपेशचं या विभागातलं काम बघितलं तर निश्चित खात्री वाटते की मग ते महिलांसाठी असेल, भक्तांसाठी असेल. आई एकविरा देवींचं जवळ हजारो आमच्या महिला माता भगिनी तिकडे एकविरेला गेल्या होत्या. अशा तऱ्हेचे कायम मोठमोठे उपक्रम करणारा रुपेश, लोकांचे जनसामान्यांचे सेवा करणारा रुपेश, अशी वेगवेगळ्या रूपांचा असलेला रुपेश आमचा विभाग संघटक आहे, याचा निश्चितपणे आम्हाला अभिमान वाटतो. आणि त्यांच्या सर्व कार्यक्रमामध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेचं काम, नियोजन, आणखीन इतर गोष्टीसुद्धा सर्वांना बरोबर घेऊन, एकट्याचं काम नाही तर एवढी सर्व टीम उभी करून 3 दिवस इथे नुसता क्रिकेटचा महोत्सव होतो आणि विभागामध्ये चर्चेचा विषय आहे. खूप खूप अभिनंदन, मला खूप आनंद वाटला याकडे दरवर्षीप्रमाणे याही वेळेला येऊन आणि आपल्या सर्वांचं कौतुक करायला आमच्याकडे शब्दाचा पुरे आहेत आणि म्हणूनच फक्त एका शब्दात सांगायचं, स्तुत्य उपक्रम, धन्यवाद खूप खूप.
शुभेच्छा.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. आणि जसं आपण म्हणतो की वडिलांचा वारसा चालवायचा असतो मुलांनी, तर कैलासवासी रमेश पाटील जे आमच्या बिल्डिंगमधलेच होते, म्हणजे रुपेश दादाचे वडील, त्यांचा वारसा म्हणजे त्यांची प्रतिमा पूर्णपणे रुपेश दादामध्ये मला दिसते आहे. कारण की आम्ही लहानपणापासून बघत आलो आहे आणि आमचा रुपेश आमचा रुपेश म्हणता म्हणता कधी तो आपला रुपेश झाला हे मला कळलंच नाही. आणि सगळ्या ठिकाणी मला असं वाटतं बरेच जे पॉलिटिकल पार्टीमधले लोकं असतील ते बरीच कामं करत असतील, पण मी अशाच गोष्टींना बिलीव्ह करतो की जे आपल्याला दिसतं ते जो दिखता है वही बिकता है. आणि मी दादाची कामं बघत आलो आहे आमच्या एरियामध्ये आणि त्यांनी बरीच कामं केली आहेत, चांगल्या गोष्टी देखील केल्या आहेत. आणि जर तुम्ही नाव बघत असाल तर क्रिकेट सामना होता, पण पुढे दिवस रात्र हा शब्द खूप महत्त्वाचा आहे आणि दिवस रात्र मेहनत जो घेतो व्यक्ती तो कधीच असफल होत नाही. आणि मुंबादेवीचा आशीर्वाद सदैव रुपेश पाटील आणि प्रिया पाटील यांच्या मागे आहेच. आणि असंच त्यांनी आमच्या इमारतीचं नाव पुढे नेलं, आपल्या विभागाचं नाव पुढे नेलं आणि मला खात्री आहे की आपल्या देशाचंही नाव नक्कीच पुढे नेईल. जय
शिवसेना युवासेना आयोजित दक्षिण मुंबईमध्ये आम्ही क्रिकेटचे सामने आयोजित केले. सलग 3 दिवस, दिवस रात्र असे सामने आम्ही आयोजित केले होते आणि या सामन्यांमध्ये खरंच स्पर्धकांचा आम्हाला एवढा उत्तम प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळेच कुठे ना कुठे हा कार्यक्रम आमचा सक्सेसफुल आणि परिपूर्ण पार पडलेला आहे आणि नेहमीच त्यांचं आम्हाला सहकार्य लाभत असतं. आणि आमच्या विभागामध्ये खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे की एवढे मुलं आणि मुली, त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे, क्रिकेटबद्दलचं त्यांचं प्रेम आहे. ते खरं तर त्यांना ती कधी संधी मिळाली नाही, पण आमचं भाग्य आहे की ती आम्ही त्यांना संधी उपलब्ध करून दिली आणि त्यांच्यामधलं टॅलेंट आज आपल्या सगळ्यांना बघायलाच मिळालं. आणि खरंच मुलींसाठी तर खरंच स्पेशली मला खूप प्राऊड फील होतं आहे, कारण त्यांचं सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे. अगदी गेल्या वर्षीच आम्ही सुरुवात केली होती आणि यावर्षी दुपटीने मुलींचा सहभाग यामध्ये लाभला आणि त्याबद्दल सर्व मुलींचा मी मनापासून आभार व्यक्त करते.
हेच संदेश देईन की जे आज मोबाईलवर सतत 24 तास आपण आज त्यांच्या पालकांचे मला फोन येत होते की आज आमची मुलं अभ्यास केला की लगेच मैदानात येत आहेत, नाहीतर इतर वेळी असं होतं की मुलंही लगेच अभ्यास केला की मोबाईल घेऊन बसत होती. ती मुलं आज मैदानी खेळ खेळ आज 1.5 महिना मुलं सतत प्रॅक्टिस करतायत आणि सतत म्हणजे पालकांनी आम्हाला फोन केला की असंच तुम्ही काहीतरी करा मुलांसाठी की जेणेकरून मुलं मैदानात येतील. नाहीतर आतापर्यंत असं झालं की आज एवढे दिवस आम्ही बघतोय तर मुलंही घरीच थांबत होती, पण आता एवढं चांगलं प्रॅक्टिस झालं आहे मुलांचं की मुली ज्या एका जागेवर उभ्या होत्या त्या आज धावत जाऊन कॅच पकडतायत, फिल्डिंग करतायत. म्हणजे एकदम चांगलं त्यांचं प्रसिद्ध झालं की पण ही जी टुर्नामेंट आहे ही मी दरवर्षी करेन अशी मी ग्वाही देतोय तुम्हाला.
धन्यवाद.